नमस्कार माऊली भक्तानो माझ्या भक्तीसागर या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्यानी प्रार्थना आज आपण देवासमोर रडल्याने नक्की काय होते हे ऐकणार आहोत ते ऐकण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या भक्तीसागर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका जय गजानन देवापुढे रडल्यानंतर नक्की काय होतं याबाबत तुम्हाला काय माहीत आहे का फार कमी लोकांना हा अनुभव आलेला असतो की देवापुढे गेल्यानंतर त्यांचे डोळे पाहणावतात आपोआपच डोळ्यातून पाणी वाहू लागते हुंके येतात लोक रडतात देवापुढे नटमस्तक होतात अशी परिस्थिती तेव्हा येते जेव्हा संपूर्ण जग मोहमाया आहे हे आपल्याला समजतं आपण ज्यांना आपल्या जवळचं समजत असतो आपल्या प्राणाहूनही जे आपल्याला प्रिय होते ज्यांच्यावर आपण जीवापाळ प्रेम करत होतो अशी आपल्या रक्ताची माणसं जेव्हा आपल्याशी वाईट वागतात म्हणजेच आपण त्यांच्यावर जीव ओवाळून टाकला तीच माणसं आपल्याशी संबंध तोडतात आपल्याला दूर जोडतात आपला द्वेष करतात तेव्हा आपल्या लक्षात येतं की ज्यांच्यासाठी आपण हे जीवन खर्ची केलं त्यांच्या सुखासाठी आपण झटलो ते कधीच आपले नव्हते आपला फक्त तो परमेश्वर आहे मोहमायेच्या जाळ्यात आपण अडकलो गेलो आणि आपणच आपल्या माऊलीला आईला विसरलो तिच्यापासून दूर गेलो जेव्हा एखादी व्यक्ती देवासमोर रडते तेव्हा ती म्हणते की हे देवा तुझ्याशिव मला कोणीच नाही ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवापुढे नटमस्तक होऊन जेव्हा तुम्ही रडता तेव्हा तुमच्या तोंडून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा खरा असतो यावेळी कोणत्याही फसवणुकीची भावना तुमच्या मनामध्ये नसते कारण हे शब्द थेट हृदयातून बाहेर पडलेले असता ज्या व्यक्तीला या सगळ्यांचा अनुभव येतो तोच व्यक्ती समोरच्या देवतेशी एकरूप होतो आणि त्या व्यक्तीला वाटतं की साक्षात देव आपल्याकडे आपल्या आईच्या रूपाने पाहत आहे त्या व्यक्तीला असं वाटतं की देव त्याला म्हणत आहे की बाळा रडू नकोस तू माझाच आहेस तू जे काही भोगत आहेस ते सर्व सहन कर ही सर्व मोहमाया आहे ही संपूर्ण दुनिया खोट्याची आहे हे तुला समजले आहे परंतु तू माझा आहेस त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस तुझ्या मनामध्ये काही वाईट विचार सुरू असतील तर तू वाईट विचार करणं बंद कर मित्रांनो ही जाणीव फार कमी लोकांना होत होते आणि ज्यांना होते ते खरोखरच नशीबवान असतात कारण ते देवाशी एकरूप झालेले असतात हा अनुभव जेव्हा एखाद्या व्यक्तीला येतो आणि त्यावेळी तो व्यक्ती आपलं मागणं देवाकडे मागतो त्यावेळी त्या व्यक्तीची मागणी लगेच पूर्ण होते तसेच जर तुम्ही दुःखात असाल तर देव तुमच्या नकळत तुम्हाला त्या दुःखातून हळूवार बाहेर येण्याचा मार्ग दाखवतो जय गजानन श्री गजानन जय गजानन